चार जुलै हा अमेरिकेचा इंडिपेंडन्स डे म्हणून ते सेलिब्रेट करतात. खूप सारं फायरवर्क्स आणि फेस्टिवलसारखं ते लोक इथे सेलिब्रेट करतात. परेड, वेगवेगळे कपडे घालून डान्स करत बीचवर वगैरे जाणं, फिरणं असं ते सेलिब्रेट करतात. पण अमेरिकेचा हा दिवस कधीपासून सेलिब्रेट केला जातो? तर सतराशे शहात्तरपासून हा दिवस सेलिब्रेट केला जातो इंडिपेंडन्स डे.
आणि
त्याआधी हा अमेरिका युनायटेड स्टेट्स ओळखला जायचा twelve United English Colonies of North America ह्या नावाने. तर त्याच्यानंतर त्यांनी एक बिल पास केलं त्यांच्या न नॅशनल काँग्रेसने आणि त्यांनी हे की इंडिपेंडन्स डे म्हणून आपण सगळं पूर्ण देश एकत्र आणायचा आणि त्यांनी मग बिल पास करून चार जुलै सतराशे शहात्तरनंतर युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका म्हणून हे नावाने ओळखलं जाऊ लागलं. आणि खूप ह्यूज सेलिब्रेशन होतं इथे डिझनीलँडमध्ये वगैरे आणि सगळ्याच ठिकाणी, टाम्पा सिटी आणि भरपूर ठिकाणी, ॲटलांटा, जॉर्जिया, नार्गे नायगरा फॉल्स, शिकागो अशा बऱ्याचशा ठिकाणी वेगवेगळं सेलिब्रेशन होतं. आणि आमच्या घराजवळ काल रात्री जवळपास रात्रभर हे आवाज आणि स मागच्या साईडला अंधारामध्ये कंटिन्यू फायरवर्क चालू होतं. आम्ही आपले झोपलो होतो, दचकून जागे झालो, म्हटलं बघूया काय चाललं आहे. तर इतकं सुंदर ते फायरवर्क कंटिन्यू होत होतं. म्हणजे मी तर थोडा वेळासाठीच पाहिलं, पण जवळपास पूर्ण रात्रभर त्यांचं हे फायरवर्क चालू होतं आणि खूप छान वाटत होतं समोरच अगदी घराच्या बघायला मला हे.
हे आमच्या इथलं सेलिब्रेशन सुरू झालेलं आहे. अमेरिकेचा इंडिपेंडन्स डे आहे, त्याचं फायर क्रॅकर्स वगैरे बाहेर.
आणि आत्तासुद्धा मी व्हिडिओ बनवते, पण आजची चार जुलैची संध्याकाळसुद्धा लोकं बरेचसे क्रूजवर जातात, बे बीच एरियावर जातात. तिथे मोठं मोठं सेलिब्रेशन आत्तासुद्धा चालू आहेत. पुन्हा मी लाईट्स आणि फायर क्रॅकर्स बघते आहे ॲक्च्युली इथून, तर खूप छान वाटतं आहे हे पाहायला मला. सो ते लोकं पण खूप छान प्रकारे त्यांचा इंडिपेंडन्स डे साजरा करतात. आपल्यासारख्या रॅल्या वगैरे तर नाही मी जास्त बघितलं, अगदीच लोकं आपण रस्त्यावर जातो वगैरे तसं तर नाही बघितलं, पण लोकं छानपैकी ड्रेस वगैरे घालून रस्त्यावर फिरत होते.